जय शिवराय मित्रांनो. आता आपण पाहतोय की आता हा माझा देखील सोयाबीनचा पूर्ण प्लॉट काढणीसाठी सज्ज झालेला आहे, पण याच्या शेंगा वाळत नाही तोपर्यंत दुसरा पावसाचा सटकारा हा आवर्जून येतोय. आता शेंगा काही ठिकाणी सडायला पण सुरुवात झाली आहे किंवा धुईमुळे होपायला पण सुरुवात झालेली आहे. आजची 17 सप्टेंबरसुद्धा पावसाची आहेच, पाऊस काय गेलेला नाही आहे, हे वारंवार तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे. मित्रांनो, आज पुणे परिसर, सांगली, सातारा, नाशिक जिल्ह्याचे राहिले सायलेले भाग आज 17 सप्टेंबरच्या संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी तो दाखल होतोय, 4-5 वाजता म्हणा काही ठिकाणी. अहिल्यानगरसह कडाष्टी पश्चिमेकडील जे काही भाग असतील तो देखील परत व्यापायला सुरुवात करणार आहे. तुळजापूर परिसर, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिमेकडील भाग, दक्षिणेकडील भाग, जालन्यामध्ये सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये ज्या ठिकाणी सकाळच्या पारी पाऊस झालाय त्या ठिकाणी आता दुपारनंतर 4-5 वाजता किंवा काही ठिकाणी 8-9 वाजता आजचा हा पाऊस येणार आहे. तोपर्यंत घनसावंगीमध्ये किंवा अंबडपट्ट्यामध्ये किंवा परभणीवर सारख्या ठिकाणी, हिंगोलीसारख्या ठिकाणी जर काही कामं थोडीफार करायची असतील तर करून घ्या. सोयाबीन काढणीचा सल्ला मी मात्र देत नाही आहे, कारण की तुम्ही सोयाबीन काढणीच्या नादी लागाल, परत ते गंज भिजतील, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टीमध्ये आहे. तर आता अंदाज बघूया थोडा 2 मिनिटाच्या आतमध्ये विदर्भाचा. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया या भागात स्थानिक वातावरणाचा पाऊस पडला पडला, मात्र अकोला आणि बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांना आज पुन्हा मोठा पाऊस आहे. जळगाव जिल्हा, जे काही भोकरदन, जाफराबाद आहे, ह्या 2-3 दिवसामध्ये अनेक भागांचा पाणी प्रश्न देखील मिटेल. परिस्थिती नाजूक नाही आहे, परिस्थिती हार्डच आहे, परिस्थिती आणखीन किचकट होणार आहे. हे 4-5 दिवस सुद्धा आणखीन पावसाचा जोर विजांच्या कडकडाटामध्ये आहे. दिवसा जर नाही आला तर संध्याकाळी तो पाऊस येतो, हे तुम्हालाही माहिती आहे. आज आपल्या ऑफिसची प्रयोगशाळेची इन्व्हर्टरची बॅटरी डाऊन झाली आहे, त्यामुळे सकाळी मॅपनुसार तो अंदाज आपल्याला देता आला नाही, मात्र संध्याकाळी तो अंदाज परत देऊयात. आणि पाऊस आहे कुठपर्यंत हा मेसेज करण्यापेक्षा आपण सांगितलाय कुठपर्यंत हे देखील मेसेज पहा. नवरात्र उत्सवामध्ये 19, 20, 21, 22, 23च्या आणि 24च्या काळामध्ये पाऊस जरी विखुरल्या स्वरूपाचा असला तरी तो पाऊस आहे. ज्यांना रिक्स घ्यायची असेल, अशा प्रकारे सोयाबीन काढणी चालली असेल तर देऊयात तुम्हाला आज संध्याकाळी त्या टायमिंगचा देखील सल्ला, किंवा आम्हाला 2 दिवस जरी विश्रांती मिळाली दिवसा दिवसा तरी आम्ही आमचं काम करून घेऊ. तर याच पेजवरती, याच तोडकर हवामान अंदाज फेसबुकवरती आपण ती माहिती, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, या बाबतीत देऊयात. निश्चिंत राहा. आजचा पाऊस समजला नसेल तर पुन्हा एकदा ऐका. आज पश्चिम महाराष्ट्रात दुपारनंतर हजेरी लागणारच आहे. कोणत्याही टायमिंगला भाग घ्यायला किंवा भाग सुरुवात करायला तो वेळ लागतोच, पण दुपारनंतर आहेच. पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की सांगली, सोलापूर, सातारा, पुणे परिसर, मुंबई, कोकण किनारपट्टीसह नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा पण भाग त्यामध्ये मोडतोय, बीडचा पश्चिम वगैरे भाग आहे. मराठवाडा आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी दुपारनंतर तर काही ठिकाणी संध्याकाळी नांदेडसह तो पाऊस आहे. आता अलर्ट आणि बिलर्ट कुठे राहतील हे देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून पहा. अलर्ट जे आहे ते आता सांगितलेल्या जिल्ह्यांनाच आहे आणि अकोल्याच्या तसेच बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांना अलर्ट आहेच.
त्यानंतर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना पाऊस हा धुई धुक्यामध्ये दुपारनंतर ऊन पडणार आहे. घनसावंगी असेल, अंबड, परतूर, मंठा या भागामध्ये. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी किंवा मध्यरात्री किंवा सकाळच्या पहारीपर्यंत आजच्या 17 सप्टेंबरच्या रात्रीच्या वेळेला हा पाऊस दाखल होऊ शकतो. या पलीकडे सविस्तर माहिती आपण लाईव्हमध्ये दिली, ज्यांनी फॉलो केले त्यांना ती दिसते आहे. जय शिवराय, धन्यवाद. जे काही प्रश्न असतील ते मांडा कमेंटमध्ये, आपण त्या संदर्भात रात्री उत्तर द्यायला सुरुवात करूयात. धन्यवाद, जय शिवराय. सोयाबीन बघायची असेल तर पाहू शकता, ही टोकन यंत्रावरती आहे. हे बघा, दोन झाडांचं अंतर अर्धा फूट दिसतंय आणि दोन ओळीचं अंतर 2 फूट तुम्हाला दिसतंय. ठीक आहे, जय शिवराय.